नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. दहीहंडी. काल रात्री कालाष्टमीच्या शुभ मुहूर्तावर मथुरेत देवांचा आठवा अवतार असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. बंदीशाळेत देवकीच्या पोटी कोण होतं बाळंतपण करायला, न्हाऊमाखू घालायला, अवघं दैन्य. कलियुगात तेच कृष्ण भगवंत देवांच्या आळंदीत रुक्मिणी आईसाहेबांच्या पोटी जगत कल्याणासाठी ज्ञानदेवांचा अवतार घेऊन प्रकट झाले. तिथी होती श्रावण वद्य अष्टमी, मध्यरात्री शालिवाहन शके अकराशे सत्त्याण्णव, सन बाराशे पंच्याहत्तर. सिद्ध बेटात अवघ्या आळंदीकरांनी विठ्ठलपंतांना वाळीत टाकलं होतं. संन्यास घेतला आणि पुन्हा प्रपंचात आले म्हणून घोर शिक्षा दिली होती. कोण होतं रुक्मिणी आईसाहेबांचं बाळंतपण करायला? ते दुःख फक्त त्या मातेलाच ठाऊक. धर्माचं, साधू संतांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन करण्यासाठी कृष्ण भगवंत अवतरले. अर्जुनाचे निमित्त करून जगतास श्रीमद्भगवद्गीता सांगितली. अवघडातील अवघड प्रश्नावर सोप्यातील सोपं उत्तर म्हणजे गीता. साक्षात देववाणी, पौरुषेय ग्रंथ. कृष्ण अवतारात ऐकलं नाही तर ऐकवलं, आणि हो, ऐकलं देखील. पडेल ते काम केलं. अर्जुनाची घोडी धुतली, रथ चालवला, द्रौपदीची लाज राखली. आपलं देवपण विसरून तो लोकोत्तर झाला. जगावं कसं हे सांगणारा अद्वितीय ग्रंथ म्हणजे गीता, आणि आचरण करावं कसं हे सांगणारा द्रष्टा म्हणजे कृष्ण. सगळ्यात असावं आणि कुणातच नसावं हे कृष्ण भगवंताने सांगितले. कलियुगात तोच अवतार घेऊन कृष्ण भगवंत आळंदीत ज्ञानदेवांच्या रूपाने प्रकट झाले. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी ज्ञानाचा प्रकाश घेऊन आले. गुह्य होते ते प्रकट केले. जगण्याचा अधिकार सर्वांना लाभावा म्हणून सर्वांना समानतेच्या पातळीवर आणणारा भागवत संप्रदाय निर्मिला. सगळे भेद मिटवले. ज्ञानेश्वरी लिहिली. हा अजोड ग्रंथ आहे त्याच्यासारखा तोच. ज्ञानेश्वरी म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचे मराठी संस्करण. गीता म्हणजे सोन्याची लगड, ज्ञानेश्वरी म्हणजे त्या लगडीतून घडविलेला अलंकार. तिथं निमित्त होतं अर्जुन, इथे निमित्त होतं अवघं जन. उगीच म्हणत नाही, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. ज्ञानेश्वरी म्हणजे परमार्थ विचार, वेदांत गंगा. जसं भरलेलं मधाचं पोळं, जसा खडीसाखरेचा रवा, जसं फुललेलं कमळ, जसं पुनवेचं चांदणं, जसं मलईगिरीवरचा चंदन, जसा सोनचाफीचा कळा, जसा आईचा मायेनं माखलेला वरदहस्त, जसं ईश्वराचं वरदान. ज्ञानेश्वरी म्हणजे साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. एवढी वर्ष झाली पण ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ अजून जन्माला यायचा आहे. खडबडीत मराठी भाषा, पण ज्ञानदेवांनी तिच्यातून अमृताचे पाझर वाहवले. आणि एवढा अपूर्व ग्रंथ लिहून झाल्यावर देवापाशी काय मागितलं? दुष्टांचा दुष्टावा जावा, प्राणीमात्रात प्रेम वाढावं, वाईट जावं, धर्माचा जय जयकार व्हावा आणि चांगल्या इच्छा फलद्रूप व्हाव्यात. आणि हे करताना आळंदीतील लोकांनी आपल्या ताटात माती कालवली आहे हे विसरून खरं तर दोघांनाही खूप सोसावं लागलं. मात्र त्याचा त्रागा केला नाही, निषेधही केला नाही. आज भगवान श्रीकृष्ण आणि ज्ञानदेव आपल्यात नाहीत, मात्र जाताना त्या दोघांनी भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी हे अद्वितीय ग्रंथ आपल्या हाती दिले आहेत. हे ग्रंथ आपल्या संग्रही असावेत, त्यातून काही एक वाचन, चिंतन, मनन करावं. जो हे करेल तोच सुखी होईल. भौतिक आणि परमार्थिक जगाची सांगड घालता आली तरच दहीहंडी साजरी केली अथवा झाली असं म्हणता येईल, अन्यथा हंडी फुटेल पण प्राप्ती ती काय? तसंच श्रीकृष्णार्पणमस्तू. सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.